मित्रांनो, तुम्ही आता जे माझ्या मागे जे दोन रेडे बघताय हे खूप फेमस रेडे आहेत. त्यांच्या यूट्यूबला सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. आज बघा एखाद्या शेतकऱ्याची काय हौस असते बघा. आज शेतकरीला लोक असं हे समजतात, म्हणजे काय काय ज्याला जास्त शिक्षण नाही किंवा असाच कोणतरी गावात राहणारा समजतात, पण ह्या रेड्यांची किंमत आहे ना, त्या किमतीत तुमच्या दारासमोर आहे ना दोन दोन फॉर्च्युनर उभ्या राहतील एवढी या रेड्यांची किंमत आहे. तब्बल दीड दीड कोटी रुपये ही या रेड्यांची किंमत आहे. आज बघा, आज या रेड्यांचा खर्च दररोजचा दोन हजार रुपये आहे. आज आपण गाडीला सुद्धा एवढा दररोजचा दोन हजार रुपये खर्च करू शकत नाहीत, पण या रेड्यांना करतात. ही शेतकऱ्याची एक हौस आहे या शेतकऱ्या, आणि एवढं हे हौस बाळगायला आहे ना एक नाद असावा लागतो आणि एक हिंमत असावी लागते हे करण्यासाठी. शेतकरी होणं सुद्धा सोपं नाही आहे. ओके मित्रांनो, आता आपण हे जे दोन जे रेडे बघताय आपण समोर, आता आपल्या कॅमेरासमोर आहेत, हे रेडे जे लो जे मालक सांभाळतात त्यांच्याशी आपण दोन मिनिटं बोलणार आहेत. काका, तुमचं नाव सांगा मला.
हे विलास गणपती नाईक.
हां, तुमचं गाव?
अं, गा गाव आमचं मंगसुळी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव.
हां, ओके. मला सांगा, आता हे जे दोन रेडे आहेत त्याच्यातला तो गजेंद्र तिकडचा आणि हा त्याचा मुलगा, म्हणजे त्याची पैदास आहे ही.
हो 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 हा त्याचा मुलगा आहे. हा हा त्याची पैदा आहे म्हणून आणलं आहे.
ओके ओके ओके. ही जात कुठची आहे, म्हणजे या रेड्यांची जात कुठची आहे?
हे प्युअर मुरा, ते हरियाणाच आणलेली होती मसरं, त्यात ते जन्मलं.
हां, अच्छा, होय काय?
ते युवराजचंच आहे ते बेन. हा, युवराजचं बेन आहे ते.
ओके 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 ओके.
हा हा
मला सांगा, ही जी तब्बल आता तिथं ह्याच्यावर लिहिलं आहे की दीड कोटी एवढी खरेदीला मागणी आली होती, ती कशी कुठनं आली होती, कधी आली होती?
हो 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 मग हे रा राहुरी विद्यापीठला आम्ही तिथं भरशीला गेलो होतो.
हां
मग तिथं कंपनीची काही माणसं आले आले भेटले आम्हाला.
हां
असं असं एक दीड कोटीला तुम्ही द्या.
हां,
मग त्यावेळेला आमचं ह्याचा रेट होता जादा, आम्हाला माहिती होती ते.
ओके, बरोबर,
मग आम्ही काही तेवढ्याला जमत नाही म्हणून आलो माघारी. चौर पडलं लॉकडाऊन.
ओके, हां,
लॉकडाऊन पडल्यामुळं आम्ही राहिलो इथंच.
बरोबर,
तीन वर्ष जाता झालं नाही आम्हाला तिकडं.
अच्छा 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 अच्छा,
हा, तिकडल्या माणसांची आम्हाला हे होते, साथ होती.
हां, बरोबर,
तिकडं घेऊन या, तुम्हाला एक चार पाच कोटी पत्र आम्ही विकू शकतो.
ओके ओके, चार पाच कोटी,
हा हा असं विकायचं त्याचा रेट होता तवा.
ओके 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 ओके, असं होतं.
हा हा ही माहिती मिळाल्यावर आम्ही काय दीड कोटीला आम्ही नाही म्हटलं.
Okay okay.
हा, असं झालं.
मला सांगा, आज आपल्या इकडं जसं बैल शर्यतीला पाळतात, रेडा वगैरे दुसऱ्या कामासाठी, तर यांचा काय वापर म्हणून असं काय असतो?
हो हो ते आता काय आम्ही मसरं घर आमच्याकडे येते तेच सोडतो.
हां, हो,
मग एका म्हैस म्हैशीला दोन हजार रुपये घेतो.
ओके ओके. म्हणजे फक्त पैदाशीसाठी हे वापरले जातात.
हा हा पाहिजे आमचे घरचे बी चाळीस आहेत.
ओके, म्हणजे याची जर पैदास असेल तर ती याच्यासारखीच आणि तितकीच त्या किमतीला जाऊ शकते.
हा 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 जाऊ शकते म्हणून हे असं दाखवायचं पाळल्याला आहे.
ते पाळलेलं आहे एवढा तब्बल दोन हजार रुपये साधारण खर्च तरी होतोच तेवढा.
आता काय रेडे हा दोन हजारच्या वर आहे.
होय काय?
हो, तेवढे दोन हजार काय येतं आता.
बरोबर बरोबर बरोबर.
तो पैदाच दाखवायसाठी आणला आहे. रेडे एक आमच्याकडे चार पाच आहेत आता त्याच्या.
हां,
हा, आहेत घरात चांगले आहेत.
बरं बरं मला सांगा, आता हे इतके महागाचे रेडे आहेत, हां, हे पाळण्यापेक्षा काही लोकांना वाटेल की आपण एखादी मोठी गाडी घ्यावी, एखादी ती उभी करावी दारासमोर.
हां, ती गाडी काय करणार, आज नाही उद्या टांग देणार, ही आज नाही उद्या.
हां
आता त्यो बाद झाला तर ह्यो आम्हाला उठवू शकतो.
हां बरोबर बरोबर बरोबर.
हा
म्हणजे हा अजून जास्त हे करू शकतो.
हा जास्त करू शकतो. गाडी काय तसं जास्त ऐकत नाही.
बरोबर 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 बरोबर.
हा, आपण घेईल त्या किमतीचं आत येणार कधी बी.
हा शेतकरी पॅटर्न आहे.
हा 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 बरोबर.
<laughs> ओके ओके, चालतंय चालतंय. धन्यवाद, तुम्ही आम्हाला तुमचा थोडासा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. शुभेच्छा तुम्हाला.
हा.